उपस्थित असणारे यांचा सोहळा आपण करतोय असे आमचे बंधू प्रल्हादजी मुंडे, मंचावर या ठिकाणी उपस्थित असलेले त्यांचे चुलते आमचे आवडते आडवाणी साहेब विठ्ठलजी मुंडे, या ठिकाणी उपस्थित असणारे ओंकार गीते त्यांचे सासरे, मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि मंचाच्या समोर उपस्थित असणारे आपले माजी सरपंच चंद्रपालजी शेळके, माजी सरपंच आमचे माऊली मुंडे, गुरमे सर, बंटू भाऊ, आमचे मनोज मुंडे सर, पोलीस पाटील आपले भालचंद्रजी शेळके, मुंडे गुरुजी, गुरमे गुरुजी, आमचे GS गुरुजी, या ठिकाणी मारुतीराव पाटील उपस्थित. खरं तर बरेच जणांची नावं घेता येतील, कारण मी नेहमी जसं सांगत असतो, कुमटा माझी आई आहे आणि डोंगर शेळके माझं मावशी आहे म्हणल्यासारखं या ठिकाणी उपस्थित असणारे सगळेच आमचे चेअरमन मरेवाड साहेब, सगळे उपस्थित असणारे बंधू आणि भगिनींनो आणि देश सेवा केलेले सर्व रिटायर आमचे मिलिटरी मॅन बंधू, खरं तर अतिशय महत्त्वाची सेवा पूर्ण करून या ठिकाणी प्रल्हादजी मुंडे आपण आलात, त्याबद्दल मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपलं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. कारण आज आपण पाहतोय आपलं येणारा प्रत्येक दिवस जे आपण सुखी या ठिकाणी बघतोय आणि सुरक्षित जे बघतोय त्याचं सगळं श्रेय कुणाला या ठिकाणी जात असेल तर या समोर बसलेल्या व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या मिलिटरीला या ठिकाणी जात. कदाचित त्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता देशसेवेमध्ये गेले नसते तर हे देश सुरक्षित राहिला नसता. सगळ्यात हार्ड जॉब कुठला असेल या देशामधला तर तो म्हणजे मिलिटरी. कारण मी बऱ्याच ठिकाणी पाहिलो, जम्मू काश्मीरला मागच्या वर्षी मी गेलो होतो आणि त्या जम्मू काश्मीरच्या अमरनाथच्या दर्शनाला मी गेलो होतो आणि त्या श्रीनगरपासून अमरनाथ म्हणजे खूप दूर आहे, सगळे डोंगर, पहाडी, जंगल आणि जवळपास 15-15, 20-20 किलोमीटरला एक एक मिलिटरी मॅन, त्याला छत नाही, कुठलं आसरा नाही, काही नाही. हातामध्ये जवळपास मला वाटतं एक 10-12 किलोच्या पुढची गन असेल तुमची, रायफल तुमची, त्या हातामध्ये गन, डोक्यावर कॅप आणि भर उन्हामध्ये पाऊस आला तरी या ठिकाणी थांबावं लागतंय, ऊन असला तरी थांबावं लागतंय, मोठ्या प्रमाणात अमरनाथ तर बर्फ पडतंय. तशा पद्धतीमध्ये या देशाच्या वेगवेगळ्या सीमेवरती आणि कधी गोळी येईल सांगता येत नाही. आपला जीव पूर्ण या ठिकाणी देशासाठी समर्पित करून, अर्पित करून, म्हणजे ज्यावेळेस तो माणूस नोकरीला लागतो त्यावेळेस त्याच्या जीवाची खात्री नसते, त्या स्वतःला त्याला माहिती असते की माझा जीव कधी जाऊ शकतो. आणि अशा परिस्थितीमध्ये या देशाची सेवा करणं मला वाटते सगळ्यात मोठं राष्ट्रकार्य काय असेल तर ते म्हणजे मिलिटरी होणं, मिलिटरीमधला आपलं हवालदार होणं या ठिकाणी. आणि खरं तर आपल्या गावची खूप चांगली परंपरा आहे. धोंडू तात्याचा आशीर्वाद असलेलं आपलं गाव आहे. आज आपण बघतोय 25 पेक्षा अधिक माजी मिलिटरी मॅन आपल्या गावामध्ये या ठिकाणी आहे. खरं तर मला वाटतं तालुक्यामधलं एक खरंच आपलं एक मोठं गाव असेल की जिथं एवढी मोठी संख्या मिलिटरीची या ठिकाणी आहे. निश्चितप्रमाणे धोंडू तात्याचा आशीर्वाद आपल्याला या ठिकाणी लाभलेला आहे. आणि प्रल्हादजी, खरंच तुमचं मला कौतुक वाटतंय. तुमचा माझा संपर्क आहे, अधिकचा आमच्या ज्ञानेश्वरचा संपर्क या ठिकाणी आहे. खरं तर भाऊ कसा मिळावा त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचा ज्ञानेश्वर या ठिकाणी मला परत एकदा प्रचिती या ठिकाणी झाली. एवढी तळमळ, एवढा उल्हास या ठिकाणी अलीकडच्या काळामध्ये आम्हाला दिसत नाही. एखादा भाऊ पुढे चालला तर त्याचं कमी कसं करता येतंय, पण त्याचं उलटं चित्र आम्हाला आज या धोंडू तात्याच्या पावन वस्तीमध्ये दिसलं. गुरुजी, एवढं हिरहिरीनं भाग. खरं तर मला आज आपल्याला सगळ्याला माहिती आहे उदगीरचं विसर्जन आहे. आपल्या लाडक्या कलेक्टर मॅडम बी उदगीरला येत आहे. त्यांनी येणार नव्हते, पण मी आग्रह केलो आपल्या दोन गणपती अत्यंत बघण्यासारखे आहेत मॅडम, तुम्ही या म्हणून. कदाचित हे अगोदर माहिती असतं 2-3 दिवसापूर्वी तर कदाचित कलेक्टर मॅडमला सुद्धा एवढ्या सुंदर कार्यक्रमाला आपण आणलं असतं. कारण ही सोपी गोष्ट नाही, गाव पूर्ण तुमच्या स्वागतासाठी या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलं आहे आणि खूप कमी गावामध्ये असं चित्र या ठिकाणी दिसतंय. मला वाटतंय तालुक्यामध्ये असं एक अपवादात्मक गाव आहे की सगळ्या जातीचे माणसं एकत्र येऊन देशभक्ती करून आलेल्या माणसाच्या स्वागतासाठी महिला असतील, पुरुष असतील, आपला वेळ देतात. हे फार मोठी या ठिकाणी गोष्ट आहे आणि हे तुम्ही केलेलं एक सत्कर्म आणि या सत्कर्माची परतफेड म्हणून सत्कर्माचा या ठिकाणी कौतुक सोहळा करण्यासाठी आज गावकरी या ठिकाणी जमलेले. आपल्याला माहिती आहे या देशामध्ये खरं तर अगोदर मिलिटरीला तेवढं महत्त्व नव्हतं, पण आता हे जरी राजकीय व्यासपीठ नसलं तरी काही गोष्टी सांगावंच लागतात. आपल्याला माहिती आहे आपल्या उदगीर तालुक्यातले भूमिपुत्र कॅप्टन कृष्णकांत कुलकर्णी ज्यावेळेस अटलजी प्रधानमंत्री होते, कारगिलवर हमला झाला. अटलजी प्रधानमंत्री होण्याच्या अगोदर बॉडी कधीच या ठिकाणी घरी मिळायची नाही. एखादा मिलिटरीमॅन वारला सीमेवरती की त्याची बॉडी तिकडेच राहायची, कधी ते या ठिकाणी त्याच्या घरपोच मिळायची नाही. पण अटलजींनी कायदा आणला, तिची बॉडी आता घरपोच यायला या ठिकाणी लागली. त्याच्या पुढे जाऊन माननीय मोदी साहेबांनी आपण बघितला की मला वाटतंय एखादा जर आपला जवान शहीद झाला सीमेवरती तर 1 कोटी का त्याच्यापेक्षा जास्त 48 तासामध्ये त्याच्या अकाउंटवर टाकण्याचं काम या ठिकाणी केलेलं. मिलिटरीसाठी प्रचंड काम या ठिकाणी देशाच्या प्रधानमंत्री केलेलं आहे.
आज एक या मिलिटरीचं रेप्युटेशन वाढवण्याचं काम सुद्धा जगामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. कुठला प्रधानमंत्री त्यांना भेटायला जात नव्हता, पण आज जे जे सण असतील दिवाळीच्या माध्यमातून देशाचे लाडके पंतप्रधान माननीय मोदी साहेब कधीच दिवाळी घरी साजरी करत नाही. देशाच्या सीमेवरती जाऊन या सर्व सैनिकांचं बळ वाढवण्याचं काम माननीय मोदी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे. कारण हे खरं आहे, हे महत्त्व एक संवेदनशील माणसालाच या ठिकाणी कळत असतं. कारण हे माणसं म्हणजे अत्यंत यांना जेवढं आपण यांचं कौतुक केलं तेवढं या ठिकाणी कमी. एखादा आपण कधी योग आला तर सीमेवरती जाऊन या आपण, पंजाबमधला आपला वाघा बॉर्डरला जाता आलं तर तिथं जाऊन या आपण. काय परिस्थिती बघा तिथं या ठिकाणी, भयानक परिस्थिती या ठिकाणी. या सगळ्या परिस्थितीवर मात करून आपले सैनिक आपल्याला या ठिकाणी यश मिळवून दिले. कारगिलचं युद्ध असेल, परवाचे पुलवामाचं या ठिकाणी असेल, पहलगामचं असेल, प्रचंड पद्धतीनं या ठिकाणी पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम या सैनिकांनी या ठिकाणी केलेलं आहे. जरी श्रेय त्याचं सरकारला मिळत असलं, एखाद्या व्यक्तीला मिळत असलं, तर त्याचबरोबर या त्याचं श्रेय सुद्धा आमच्या सैनिकाला सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जातं. कारण आपल्या जीवाची पर्वा न करता देशासाठी अविरतपणे झटणारा आमचा हा सैनिक आहे. आणि या आज सैनिकाचा खरं तर कौतुक होत आहे. प्रत्येक सैनिकाचा अशाच पद्धतीनं सन्मान या ठिकाणी भविष्यामध्ये सुद्धा झाला पाहिजे, तर प्रेरणा मिळते. माझ्या तरुणांना सुद्धा आव्हान असणार आहे की आपण सुद्धा एक जिद्द चिकाटी मनामध्ये या ठिकाणी निर्माण करणं गरजेचं आहे. कुठलीही नोकरी कमी न समजता आपण त्या नोकरीला वाहून घेणं अत्यंत या ठिकाणी गरजेचं आहे. पण आज मी बरेचदा पाहतोय तरुणामध्ये गुरुजी या ठिकाणी एक आळस नावाची पद्धत या ठिकाणी निर्माण झाली. अलीकडचा तरुण वडिलांना, आजोबानं, पंजोबानं जे तुमच्यासाठी जायदाद या ठिकाणी आणलेलं आहे, जो व्यवसाय आणलेला आहे, जी परंपरामध्ये आपण काम करतो ते सगळं आणलेलं आहे, ते आपल्याला पुढे सुद्धा या ठिकाणी घेऊन जाण्यामध्ये आमचा तरुण या ठिकाणी आळशी बनत आहे. म्हणजे उल्हासच राहिला नाही. बरेच ठिकाणी मी सांगत असतो, या ठिकाणी एका गावामध्ये एक आमच्या गुरमे गुरुजी सारखा एक सद्ग्रस्त निघाले गावामध्ये, आणि जात असताना त्या गावामध्ये एका गाव होतं आणि त्या गावामध्ये एक तरुण झोपलेला, एक 20 एकरचा प्लॉट, काळीभोर जमीन, काळीभोर जमीन, बाजूला एक कॅनल पाण्याचं, पण त्या जमिनीमध्ये काहीच पेरलेलं नव्हतं ना काही कुठं लावलेलं नव्हतं, फळबाग न लावलेलं नव्हतं. त्या गुरुजीला राहवलं नाही. त्या जांभ्याच्या झाडाखाली झोपलेला तरुण, त्या तरुणाला जाऊन उठवले. त्या